आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. मिरज विधानसभा मतदारसंघ युतीमध्ये शिवसेना शिंदे गटाला देण्यात यावा अशी मागणी येथील कार्यकर्त्यांनी केली आहे. यासाठी शिवसेनेचे संपर्क प्रमुख राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचे शिवसेना युवा जिल्हा प्रमुख सचिन कांबळे यांनी सांगितले. मिरजेत झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी याबाबत माहिती दिली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचीही या संदर्भात भेट घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सचिन कांबळे, महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख सुनीता मोरे, रावसाहेब घेवारे, प्रभाकर कुरळपकर, उमाकांत कार्वेकर, मतीन काजी, मल्लू पाटील, राणी कमलाकर, नानासाहेब शिंदे यांच्यासह शिवसेनेच्या विविध शाखांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. याबाबत बोलताना सचिन कांबळे म्हणाले की सन 1995, 1999 व 2004 या विधानसभा निवडणुका मिरज मतदारसंघातून शिवसेनेच्या उमेदवाराने लढविले आहेत. यावेळी त्यांना लक्षणीय मते मिळाली आहेत. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा मतदार मोठ्या संख्येने आहे. सन 2009 मध्ये झालेल्या निवडणुकीत युतीमध्ये शिवसेनेने मोठ्या मनाने मिरज विधानसभा मतदारसंघ भाजपला दिला. आता भाजपने तो मतदारसंघ शिवसेनेसाठी सोडावा, या ठिकाणी शिवसेनेने निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून याबाबत मागणी करणार आहे. निश्चितच हा मतदारसंघ शिवसेना लढवेल असा विश्वास सचिन कांबळे आणि पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
मी सचिन कांबळे, युवासेना जिल्हा प्रमुख, 281 मिरज विधानसभा मतदारसंघ शिवसेना शिंदे गट लढवणार अशी मागणी येणाऱ्या कालावधीमध्ये आमचे सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आमचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे करणार आहोत. शिवसेनेने यापूर्वी 1995, 1999 व 2004 साली धनुष्यबाण चिन्हावरती ह्या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. 2009 साली हा मतदारसंघ आरक्षित झाला. त्यावेळी शिवसेनेने मोठं मन करून BJPला हा मतदारसंघ सोडला. सलग 3 वेळा BJP ह्या मतदारसंघामध्ये लढून विजयी प्रचंड मताधिक्याने झाले. परंतु ह्या मतदारसंघामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा मतदार आहे. या मतदारसंघात हिंदुत्ववादी विचाराचं मतदान प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आमची मागणी इतकीच आहे की BJPने देखील जसं 2009 साली आम्ही हा मतदारसंघ सोडला मोठं मन करून, त्यांनी ह्यावेळी देखील त्यांचं मोठं मन दाखवून हा मतदारसंघ शिवसेनेला सोडावा आणि आम्ही सर्व मिळून, सर्व पदाधिकारी मिळून ह्या मतदारसंघाच्या बाबतीत BJPच्या वरिष्ठ नेत्यांना देखील आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये भेटणार आहोत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून या मिरज मतदारसंघाचा कायापालट करण्याचं स्वप्न आम्ही घेऊन या ठिकाणी मिरज विधानसभा आमच्या सचिन कांबळे यांनी लढवावा अशी आमच्या सगळ्यांचीच एकमत झाल्यामुळं आम्ही हा मिरज मतदारसंघ आमच्या नेत्यांच्याकडे मागणार आहोत आणि त्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेतली आहे. आता मिरजेचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्या प्रश्नांना पण मार्ग दाखवणं, वाचा फोडणं.
म्हणजे पालकमंत्र्यांनी काही केलं नाही असं तुमचं म्हणणं?
नाही, पालकमंत्र्यांनी
प्रलंबित आहेत म्हटल्यानंतर काय काय
नाही, पालकमंत्री हा जिल्ह्याचा आहे, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष होतंय मिरजेकडे, पण ते दुर्लक्ष म्हणजे झालेलं आहे, त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. मिरजमध्ये अजून म्हणावासा विकास झालेला नाही, हे माझं मत आहे. म्हणजे आमच्या पक्षानं चाचपणी केली, कार्यकर्त्यांनी चाचपणी केली आणि या ठिकाणी आपण मिरज लढवावा, जी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणाऱ्या मतदार इथं जास्त आहे आणि आमचा शिवसेनेचा गेल्या उमेदवार होता त्याला पण भरपूर मतदान या मतदारसंघातनं मिळाले. आमची थोडक्यात सीट त्यावेळेला पडली होती, पण आता आम्हाला विश्वास वाटतो की जनता आमच्या पाठीशी उभी राहील.
लोकसभा निवडणुकीत काय झालं आता?